हे बघा, हे आहेत मोठे आणि अक्काने घेतलं एक. हे बघा, साफ कशी करते बघा. mohtachibhaji बनवण्यासाठी आपल्याला खुरासणी लागणार आहेत आणि खुरासणी आपण बारीक करून bhaji आपण साफ करून घेतलेली, शिजवून घेतलेली, ती पण अक्का आता टाकून घेते. आईने वाढून घेतली bhaji आणि आजच्या भाजीची टेस्ट आपल्याला आईच सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे mohtachibhaji. कारण की खरं तर अक्का आपल्याकडे आले कालच्या व्हिडिओमध्ये पण तिला बघितलं असेल तुम्ही, तर ती आज mohtachibhaji बनवणार आहे आणि तीच तिच्याकडनं घेऊन आले. आणि खरं तर हे झाड तुम्हाला मला दाखवायचं होतं, परंतु खूप जंगलामध्ये जावं लागतं हे झाड शोधण्यासाठी. आणि कधी जंगलामध्ये गेलो तर मी ते मोहाचं झाड तुम्हाला दाखवल. मोह असतो, मोहाची फळं लागतात त्याला, त्याला मोठे बोलतात.
फुलं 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 येतात.
फुलं येतात, ही फुलं आहेत का?
नाही नाही, ही झाड पहिली फुलं असतात, नंतर येते.
हे बघा, हां, फुलं येतात मोहाची आणि त्यानंतर ही मोठे येतात.
फुलं पण कामाचे येतात. ती फुलं खात्यात ना.
ती फुलं पण खातात, पण त्यामध्ये नशा असते थोडी, <laughs> आहे की नाही?
हा. <laughs> खोकल्याला बरे ते दमाला.
खोकल्याला वगैरे ते दम्याला वगैरे ते चांगले असतात, त्यामुळे ती मोहाची फुलं खातात. आणि हे बघा, ही मोठ त्या फुलापासून बनलेली असतात. तर मित्रांनो, याची bhaji बनवली जाते, खूप जबरदस्त अशी bhaji बनवते अक्का पण आणि आई पण बनवते. तर ती तिकडनं घेऊन आले, कधी जंगलात गेलो तर मी दाखवलंच तुम्हाला झाड. तर बघूया या mohtachibhaji कशी बनवली जाते, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. फर्स्ट तर आपण हे साफ करून घेऊया. आणि हे बघा, हे आहेत मोठे आणि अक्काने घेतलं एक. हे बघा, साफ कशी करते बघा, पूर्णमध्ये फोडून घ्यायची. हे मोहाचं फुल आहे, है की नाही? फुल नाही, फळ आहे, फुलापासून फळ होते.
फुल नाही, फळ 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 आहे. हा, बी आहे ना, बी काढून टाकायची.
आणि हे बघा, मधली जी बी आहे ना, काढून टाकायची.
छोटे छोटे तुकडे करायचे.
हे बघा, ही बी आहे, काढून टाकायची,
हे काढून टाकायचे, पूर्ण काढून टाकायचे.
मध्ये चिरून असं मधली बी टाकायची काढून.
काढून टाक.
आणि त्याची जी बाहेरचं जे हे आहे ना, काय बोलतात त्याला, कातडं, <laughs> हा कातडंच म्हणणार ना, बरोबर.
कातडं. <laughs> मग तेच म्हणायचं काय. हां,
ते काढून घ्यायचे आणि छोटं छोटं असं तुकडे करून घ्यायचे.
तुकडे करायचे.
तर बघूया आता अक्का करतीये, मधली बी काढून घेणार आहे आणि पूर्ण असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. तर ह्या पूर्ण मोहटाच्या फळांचे आपण तुकडे तुकडे करून घेऊया. नंतर पुढं पुढं आका दाखवलंच आपल्याला की bhaji कशी बनवतात ते. आणि चुलीवरची टेस्ट भारी लागते म्हणून बहुतेक भाज्या मित्रांनो आपण चुलीवरच बनवतोय. तर चला, हे बघा, एक तर साफ करून घेतले, अशाच प्रकारे आपण हे सगळे साफ करून घेणार आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे झालेली आहे bhaji आपली साफ. हे बघा, छोटे छोटे तुकडे करून घेतले, सगळ्या बिया वगैरे काढून झाल्यात. 25 ते 30 मिनटं मस्त शिजवून उमळून घ्यायचे आणि त्यानंतर ना bhaji करून दाखवलंच अक्का. आणि आई शिजायला घालते बघा bhaji. हे बघा, आई पाणी ओतते. आणि हे बघा, mohtachibhaji बनवण्यासाठी आपल्याला खुरासणी लागणार आहेत आणि खुरासणी आपण बारीक करून घेणार आहेत. हे बघा, मिक्सरमध्येच बारीक करणार आहे आपण.
व्यवस्थित असे बारीक करून घेऊया. खुरसण्याचा आपण कूट करून घेतलाय तिळाचा, तीळ पण बोलतात खुरसण्याला, आहे की नाही काका?
हं.
आणि हे बघा कांदा कापून घेतोय, आपल्याला भाजी बनवण्यासाठी कांदा पण लागणार आहे. अख्खा कांदा कापून घेते बघा, असं बारीक बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. अक्का भाजी साफ करून घेते. ही थोडी नॉर्मली बोलते चिकट चिकट भाजी असते, आहे ना ग?
चिकट नाही, ते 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 असतं ना, म्हणजे चिक चिक चिक.
मग काही चिका असतं का?
हा.
आणि हे बघा चूल पण आपण पेटवली इकडं, चांगला जाळ झाला आता जस्ट. आणि ही भाजी मित्रांनो पिळून घ्यायची आहे की नाही काका?
हा, चांगली अशी हे करून पिळत नाही म्हणजे ती पण चांगली होते पिळीव दिहून घ्यायची, ते चिक असतंय ना त्यामुळं.
बघा काका पिळून घेते. तेच म्हणते ना, चिकट चिकट थोडी वाटते, त्यामुळं व्यवस्थित साफ करून घ्यायची, देऊन घ्यायची.
हां, त्या
हे बघा आता ती देऊन घेते अक्का. थोडी पिळायची आहे की नाही, पिळून देऊन.
हं.
घे घे पिळून सगळी. हे बघा अशाच प्रकारे पूर्ण अक्का पिळून घेणार आहे भाजी.
चांगली होते म्हणजे ना.
हे बघा तवा तापायला ठेवला होता आपण, कांदा कापलेला अक्का कांदा पहिला टाकून घेते. तेल टाकायच्या अगोदर कांदा टाकून घ्यायचा जेणेकरून व्यवस्थित भाजेल तो, आहे का नाही?
कलथा द्या, कलथा.
आणि हे बघा कांदा मस्त असं फ्राय लाल होऊन द्यायचा आहे का नाही काय?
हा ना रे, हळद,
आणि हे बघा हळद पावडर, कांदा मसाला, कांदा नाही लाल तिखट मसाला, संडे मसाला आणि हा घरगुती सिगरेट मसाला आणि इकडला कांदा मसाला, एवढे मसाले अक्का घेते भाजी बनवण्यासाठी.
हां, लाल तिखट आणि का कांदा मसाला. लय तिखट
इकडे खुरसण्याचं कूट आणि हे जे आपण साफ करून घेतलेलं, शिजवून घेतलेले मोहटाची फुलं, फुलं नाही फळं सॉरी, आणि मीठ आणि तेल.
फळं
आणि बघा कांदा पण मस्त लाल झाला आहे. आणि त्यानंतर वरतून अक्का त्याच्यावर तेल टाकते मस्तपैकी आता पण.
हे टाक ना मसाला.
आणि बघा जे मसाले आपण काढले ते कांदा व्यवस्थित लाल तेलामध्ये फ्राय झाल्यावर मसाले टाकून घ्यायचे. मीठ नंतर टाकते का तू?
नंतर टाकते मसाला.
आणि mohtachibhaji आपण साफ करून घेतलेली, शिजवून घेतलेली, ती पण अक्का आता टाकून घेते. उमून द्यायला लागत असेल ना हिला पण.
हा, उमून द्यायचं चांगले ना, आता आपण कूट टाकणार ना त्याच्यात.
आणि हे बघा हा जो कूट केला होता आपण याचा खुरसण्याचा तिळाचा कूट, तो कूट वरून टाकायचा आहे. आणि हे कूट टाकायचे म्हणजे एक कूट टाकल्याने चव टेस्ट खूप छान लागते, त्यासाठी आपण हा कूट टाकून घेतोय.
चवदार टेस्ट.
आणि शेवटी कूट आणि मीठ <laughs> प्रमाणानुसार मीठ पण टाकायचे, टाकून घेते. आणि नंतर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे.
भारी लागणार आहे असं वाटतंय भाजी. बघू कशी टेस्ट लागते ते. दिसताना तर एक नंबर वाटायला लागले है ना. आणि व्यवस्थित मस्त फ्राय करून घ्यायचे आता आपल्याला. तर मग थोडं जाळ करूया आपण, थोडं जाळ कमी झालं आहे. आणि हे बघा मस्त अशी फ्राय करून घ्यायची भाजी आणि थोडा वेळ एक 5 मिनटं उमायसाठी ठेवायची. त्यावरून झाकण ठेवणार आहे अक्का. बघा आता ठेव ग, भोकरासारखी दिसते ना.
बोकराचीच सारखी पण वेगळी लागते जरा, ठसका देते बरं ही भाजी.
हे बघा हा ना.
मग
आणि हे बघा अक्काला आईने सगळं प्रोसिजर सांगितली होती भाजी बनवायची आहे ना काय, आणि तिने तशी भाजी बनवलेली आहे.
हा.
हे बघा, चला तर फायनली आपली भाजी रेडी झालेली आहे, आपण घेऊया खायला. घे का अक्का. आणि हे बघा आईने वाढून घेतली भाजी आणि आजच्या भाजीची टेस्ट आपल्याला आईच सांगणार आहे. बघूया आता कशी लागते, कशी टेस्ट लागते, आई सांगेल.
ठसका जाते बरं काय, नीट खा.
हा हो काका सांगते ठसका जाते कारण की ही पूर पॉवरफुल आहे आणि ह्याची फुलं असतात ना त्यामध्ये नशा असते आहे ना काय. बघ कशी टेस्ट लागते ते, कशी लागते भाजी
भाजी भारी होती.
काय आणि झाले <laughs> मीठ टाक ग बाई.
आणि झाली भाजी.
आणि झाली
भाजी आळणी थोडी झाली पण चांगली झाली भाजी, एकदम
पण भारी झाली.
चांगली झाली का?
भारी, एकदम भारी लागते,
कशी लागते टेस्ट? हा ना. तर आईने टेस्ट केले मित्रांनो, आई बोलते खूप छान झाली, थोडीशी नॉर्मल आळणी झाली.
एकदम भारी झाली.
हां तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा.
मॅच खाली आंधी
आणि आईनीच पहिल्यांदा खाली बघा. आणि असेच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, good night.
चावत नाही मला, दाढा दुखत यात,
हां मग काय आता दात बसवायची.
दात बसवायला लागतं.
<laughs>